श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे शुक्रवार आणि दिनांक आहे 17 जानेवारी. या दिवशी आलेली आहे या वर्षीची संकष्टी चतुर्थी. या वर्षातील ही पहिली संकष्टी चतुर्थी असणार आहे, त्यामुळे ही चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. पौष महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी ही लंबोदर संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. त्यांना आवडणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण केल्या जातात. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील संपूर्ण जे संकट अडचणी आहेत त्या दूर होतात आणि त्या व्यक्तीच्या जीवनातील ज्या काही मनोकामना आहेत तर त्या देखील पूर्ण होतात असं म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप विशेष महत्त्व दिलं जातं. संकष्टी चतुर्थीचा जो प्रारंभ आहे तर तो 17 जानेवारीला पहाटे 4:17 सुरू होणार आहे आणि 18 जानेवारीला पहाटे 5:30 समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार आपल्याला 17 जानेवारीला ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती साजरी करायची आहे. तर पहा, वर्षातील ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे आणि या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. गणपती बाप्पाला अशी आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण गणपती बाप्पांना ह्या संकष्टी चतुर्थीला अर्पण केली तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. पौष महिन्यामध्ये येणारी चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी व्रतवैकल्य करून गणपती बाप्पांची पूजा अर्चा केली तर आपल्या सर्व दोष अडचणी ज्या आहेत, सर्व पापे जे आहेत तर त्यांचा नाश होऊन जातो. तसेच संकष्टी चतुर्थीचं व्रत हे आपल्या मुलांसाठी, कुटुंबातील प्रगतीसाठी, आपले दुःख दूर होण्यासाठी, आपल्या सुखासाठी खूप महत्त्वाचे असते. गणपती बाप्पा ही बुद्धीची, ज्ञानाची आणि संकटनाशक देवता म्हणून ओळखली जाते. म्हणजे संकट दूर करणारी देवता मानली जाते. गणपती बाप्पांना अनेक नावे आहेत. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि म्हणून धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळेच बघा, जर तुमची एखादी खूप दिवसापासूनची इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत देखील करत आहात, तरीसुद्धा तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही. तुम्ही खूप कष्ट मेहनत केली तरीसुद्धा तुमची इच्छा पूर्ण होत नाही. पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ह्या असतातच. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत सर्वांच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ह्या असतातच. त्यामुळे त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो नक्की करायचा आहे. त्याचबरोबर आपण कोणतं काम करायला गेलो की त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नाही. मुलांच्या प्रगतीमध्ये नेहमी अडथळे निर्माण होतात, मुलांची प्रगती होत नाही, त्याचबरोबर घराची कुटुंबाची प्रगती होत नाही. आपण घरामध्ये पैसा आला की तो पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो. सतत आपल्याला दुःख, संकट, अडचणी याचा सामना करावा लागतो आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी माता स्थिर राहत नाही. तर आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तर पहा, तुम्ही गणपती बाप्पांना ही एक वस्तू ह्या संकष्टी चतुर्थीला जर अर्पण केली तर तुमच्या मनामधील ज्या काही इच्छा असतील तर त्या नक्की पूर्ण होतील, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, तुम्हाला उपाय काय करायचा आहे, तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला तुमच्या घरातील देवघरातील पूजा करायची आहे, त्याचबरोबर तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. या दिवशी गणपती बाप्पांवरती तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि जर तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक केला तर त्याचं पाणी जे आहे तर ते तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे किंवा तुमच्या पिण्याच्या पाण्याच्या हंड्यामध्ये किंवा माठामध्ये टाकायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, चंदन, त्याचबरोबर जास्वंदाची फुलं, दुर्वा ज्या असतात तर त्या दुर्वा ह्या अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर गुळखोबऱ्याचा नैवेद्य, लाडू किंवा मोदक यासारखे नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. ही विधिपूर्वक पूजा तुम्ही करून घेतल्यानंतर तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तर आता ती कोणती आहे, तर पहा, तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि हे पांढरे तीळ जे आहेत तर ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर पहा, वर्षातली ही पहिली चतुर्थी आहे संकष्टी चतुर्थी आणि ह्या चतुर्थीला तिळकुट चतुर्थी किंवा तीळ चतुर्थी असंही म्हटलं जातं. त्यामुळे गणपती बाप्पांना तीळ अर्पण करण्याला या दिवशी खूप सारं महत्त्व दिलं जातं. या दिवशी जी बी व्यक्ती गणपती बाप्पांना तीळ अर्पण करते, गणपती बाप्पा त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. हे तीळ गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या ज्या काही चुका झालेल्या असतील किंवा कळत नकळत तुमच्या हातून काही पाप घडलेलं असेल तर तुम्हाला त्याबद्दल गणपती बाप्पांना क्षमा याचना करायची आहे. गणपती बाप्पांना अर्पण केलेले तीळ जे आहेत तर ते तुम्ही नंतर प्रसाद म्हणून सुद्धा ग्रहण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला चतुर्थीचं व्रत असेल तर तुम्हाला संध्याकाळी चंद्राला ओवाळायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. आणि ज्यावेळेस संध्याकाळी चंद्रदेवांना अर्घ देणार आहात तेव्हा त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला चंद्रदेवांना अर्घ हा द्यायचा आहे. त्याचबरोबर ही जी चतुर्थी आहे तर ती मुलांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. मुलांच्या जीवनातील अडचणी, संकट, विघ्न दूर होण्यासाठी, मुलांची भरपूर अशी प्रगती होण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. तर तुम्हाला आपल्या मुलांना गणपती बाप्पांसमोर बसवायचं आहे. मुलं मोठी असतील तर मुलांना तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायला लावायचं आहे. जर मुलं छोटी असतील तर आईने हे गणपती अथर्वशीर्षाचं पठण केलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला मुलांच्या हातून ही 21 दुर्वांची जोडी जी आहे तर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. मनोभावे गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर मुलांची जी काही इच्छा असेल तर ती त्यांना व्यक्त करायला लावायची आहे. मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या दुःख, अडचणी, संकट दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी अखंड पांढरे तीळ जे आहेत तर त्याचं दान करायचं आहे. हे जर आपण दान केलं तर आपल्या मुलांवरती सदा सर्वदा गणपती बाप्पांचे आशीर्वाद राहतात. त्यामुळे आपल्याला जर शक्य झालं तर या दिवशी पांढऱ्या तिळांचं तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं दान हे करायचं आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.